तर बारामतीमध्ये सुनेत्रा पवारच राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांना दावा केलाय. बारामतीमध्ये सुनेत्रा पवार ह्या विजयी होतील असा दावा राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आहे. संपूर्ण देशाचं लक्ष बारामती लोकसभा निवडणुकीकडे लागलेलं आहे. यामध्ये कोण विजयी होणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलंय. सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार या संदर्भात बारामतीतील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना विचारलं असता त्यांनी सुनेत्रा पवारच निवडून येणार असा दावा केलाय. दरम्यान या कार्यकर्त्यांसोबत बातचीत केली आहे आमचे प्रतिनिधी नवनाथ बोरकर यांनी, पाहूया.
संपूर्ण देशाचं लक्ष जे आहे ते बारामती लोकसभेच्या निकालाकडे लागलेले आहे. सर्वांची धाकधूक जे आहे ते वाढलेले आहे. 4 जूनला निकाल लागणार आहे आणि याच निकालाकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलेलं आहे. मी सध्या बारामतीमध्ये आहे आणि बारामतीच्या कार्यकर्त्यांना नेमकं काय वाटतंय हे आपण जाणून घेणार आहोत. आपल्या बरोबर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते आहेत. काय सांगाल, 4 जूनला निकाल लागणार आहे, बारामती लोकसभेची निवडणूक अटीतटीची झालेली आहे, तुम्हाला काय वाटतं कोण निवडून येईल?
काही अटीतटीची झाली असली आणि एक्झिट पोलनी काही सांगितलं असलं तर इथं घड्याळच निवडून येणार आणि सुनेत्रा वहिनीच निवडून येणार, दुसरं काही होणार नाही.
तुम्ही काय सांगाल, खरं तर ही लढत जी आहे ते शरद पवार विरुद्ध अजित पवार अशी झालेली आहे आणि ही लढत जी आहे ती चुरशीची झालेली आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं?
नाही, हे मीडियामध्ये फक्त तुम्ही केलेलं एक आहे चुरशीची लढत. इथं चुरशीची वगैरे काही लढत झालेली नाही. इथली लढत झालेली आहे ती विकास कामांच्या जोरावरती लढत झालेली आहे आणि बारामती लोकसभा मतदारसंघातले जे अनेक प्रश्न आहेत ते निश्चितपणानं फक्त आणि फक्त अजितदादा पवार साहेब सोडवू शकतात. हे मतदार राजांनी ओळखलेलं, त्याच्यामुळे निश्चितपणानं सुनेत्रा वहिनी ही चांगल्या मतटक्क्याने विजयी होतील.
काही एक्झिट पोलने सुप्रिया सुळे निवडून येतील असा देखील दावा केलेला आहे, तुम्हाला नेमकं काय वाटतं?
एक्झिट पोलचं माहित नाही, पण जनतेचा कौल आणि येणाऱ्या 4 तारखेचा निकाल हा घड्याळाचा आणि सुनेत्रा वहिनींचा आहे आणि आम्ही त्यासाठी कार्यकर्ते गुलाल घेऊन सज्ज आहे.
4 जून आता निकाल लागणार आहे, तुमच्या मनामध्ये धाकधूक आहे का?
धाकधूक अजिबात नाही, कारण हा विजय निश्चित आहे आणि 4 तारखेला सुनेत्रा अजितदादा पवार ह्याच भरघोस मताने निवडून येतील, हा आमचा कार्यकर्त्यांचा ठाम विश्वास आहे.
नक्कीच या ठिकाणी आपण पाहू शकतो 4 जूनला लोकसभेचा निकाल लागणार आहे आणि एनडीए ला सर्व एक्झिट पोलने जो आहे ते निकाल दिलेला आहे आणि याबरोबर बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये देखील राष्ट्रवादीकडून ज्या उमेदवार सुनेत्रा पवार होत्या त्याच निवडून येतील असा दावा देखील राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याकडून बोलला जात आहे. नवनाथ बोरकर, Jai Maharashtra News, बारामती.